Hello everyone, welcome back to Woke Aspirant. आणि Woke Aspirant या चॅनलवरती मी विद्यार्थ्यांना हेल्पफुल होईल अशी जी ही माहिती माझ्यापर्यंत पोहोचते ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. मग गव्हर्मेंट जॉबच्या रिलेटेड कुठल्या अपडेट असतील, त्याबद्दल येणाऱ्या व्हॅकन्सीज किंवा त्याबद्दल येणारे एक्झामच्या अपडेट त्या तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. तर तुम्हालाही अशीच नवनवीन माहिती जाणून घ्यायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आपण बघितलं होतं की मागच्या काही कालावधीमध्ये म्हणजे 2024ला बरेच सरळ सेवेच्या ज्या आहेत त्या ॲड आलेल्या होत्या, परंतु त्यानंतर सरळ सेवेच्या ॲड येणं जे ते हळूहळू कमी झालं आहे आणि त्या तुलनेत आता ज्या आहेत त्या ॲड खूप कमी येत आहेत. तर ज्या मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे किंवा ज्यांना चांगले मार्क्स आहेत त्यांचं ठीक आहे, परंतु ज्यांना वाटतं की आपलं सिलेक्शन जे आहे ते कुठे होणार नाही त्या सरळ सेवेंमध्ये, कारण त्या ज्या सरळ सेवा झाल्या आहेत त्यांचे पण बरेचशा एक्झामचे जे ते फायनल रिझल्ट येणं बाकी आहे. तर त्यामुळे ज्यांना कुणाला वाटते की आपल्याला त्यात थोडेसे कमी मार्क्स आहे, आपलं तिथं होणार नाही, तर त्यांच्यासाठी सध्या जो तो एक खूप चांगला चान्स असू शकतो. कारण सध्या ऑगस्ट ते सप्टेंबर यामध्ये जवळजवळ तुमच्याकडे 2-3 सरळ सेवेच्या ॲड ज्या आहेत आलेल्या आहे. होपफुली एखाद्या वेळेस तुम्हाला माहीत असतील, परंतु जर कुणाला माहीत नसतील तर त्यासाठी फक्त एक हा छोटासा व्हिडिओ बनवते की सध्या ज्या 3 ॲड आलेल्या आहेत सरळ सेवेच्या त्या तुम्ही बघून घ्या. डिटेल नोटिफिकेशन जे आहे ते मी माझ्या टेलिग्राम ग्रुप जो आहे तिथे टाकल, त्यामध्ये मग तुम्ही तुमच्या एलिजिबिलिटी क्रायटेरिया वगैरे किंवा तुम्ही कुठली पोस्टला तुम्हाला अप्लाय करायचं आहे आणि त्यासाठी जे ते तुम्ही भरू शकता फॉर्म. तर सगळ्यात पहिली जी सरळ सेवेची ॲड आहे ती GMC पुणेची म्हणजे ससूनची जी आहे ती ॲड आलेली आहे. तर यामध्ये आपण तुमची फॉर्म फिलिंग कधीपासून होईल, कोण एक्झाम घेते, त्यानंतर किती संवर्गांसाठी आणि किती पदं आले तेवढं हे बघणार आहे. तर ससूनची जी ॲड आलेली आहे त्यासाठी IBPS exam घेणार आहे. बाकीच्या GMC ज्या झाल्या, GMC Nanded वगैरे झाली किंवा GMC Sambhajinagar, ह्या एक्झाम ज्या आहेत त्या TCSने कंडक्ट केल्या आहे. GMC नांदेडच्या बऱ्याच मुलांना जे ते GMC नांदेडच्या रिस्पॉन्स शीट हव्या होत्या, तर सगळ्या पदांच्या GMC नांदेडच्या रिस्पॉन्स शीट ज्या आहेत त्या Woke Aspirant Telegram ग्रुपला ज्या आहेत मी टाकलेल्या आहे. ज्यांचा कुणाचा सध्या छत्रपती संभाजीनगरच्या GMCचा एक्झाम असेल त्यांनी जे ते तिथून ॲक्सेस करून घ्या, म्हणजे तुम्हाला एक आयडिया येईल की TCS GMCच्या रिलेटेड किंवा क्वेश्चन कसे फ्रेम करते, तुम्हाला एक थोडीशी रफ आयडिया येईल त्याबद्दल. तर GMC पुणेची जी एक्झाम आहे ती TCS मार्फत नाही तर IBPS मार्फत जे ते कंडक्ट केली जाणार आहे आणि यामध्ये जवळजवळ 19 संवर्गांसाठी 354 पदं जे ते भरायचे आहे. तर एक चांगली ॲड म्हणता येईल. बाकीच्या GMCमध्ये तर कमी पदं आलेले होते, परंतु 354 म्हणजे चांगले पदं म्हणता येईल.
यासाठी तुम्हाला अर्ज जे ते 15/8/2025 ते 31/8/2025पर्यंत जे ते तुम्हाला अर्ज करायचे. त्यामुळे 31 तारखेपर्यंत ज्यांना कुणाला GMC पुणेसाठी अर्ज करायचे त्यांनी करू शकतात. हे सगळ्या ज्या GMC पुणेचे जेवढ्या ही पोस्ट आहे त्यांना S1ची सॅलरी आहे आणि या फीज जी आहे ती आपली जी नॉर्मल सरळ सेवेला आहे, कास्ट वाईज म्हणाल तर मग 900 रुपये आणि जनरलची 1000 रुपये. त्यानंतर आपली GMC मुंबईची ॲड आहे. तर GMC मुंबईच्या ॲडमध्ये देखील ग्रुप डीचे जे ते सगळे पोस्ट ज्या आहेत त्या भरायच्या आहे. यामध्ये ग्रुप सीच्या ज्या आहेत त्या पोस्ट नाही आहे. इथे देखील जवळजवळ 7 संवर्गांमध्ये 210 पोस्ट ज्या आहेत त्या भरायच्या आहे. तर याची लास्ट डेट वगैरे काय आहे तेवढं बघून घेऊया आणि त्यानंतर आणखी एक ॲड आलेली सरळ सेवेची ती बघूया. तर ज्यांना कुणाला फॉर्म भरायचे त्यांनी या तिघीच्या तिघी ठिकाणी जे आहे ते लवकरात लवकर तुम्ही जे ते अप्लाय करू शकतात. तर GMC मुंबईची जी आहे ती 18/8/2025 ते 6/9/2025पर्यंत तुम्ही जे ते GMC मुंबईसाठी जे ते अप्लाय करू शकतात. आणि ह्या ज्या सगळ्या पोस्ट आहे यांना जो आपला सरळ सेवेचा नॉर्मल पॅटर्न आहे तशीच याची एक्झाम असणार आहे. तुमची 200 गुणांची एक्झाम असणार आहे आणि 4 सब्जेक्ट जे ते असणार आहे तुमच्यासाठी. मराठी झालं, इंग्लिश झालं, त्यानंतर मॅथ रिझनिंग आणि आपलं GS, हा जो नॉर्मल पॅटर्न जो आहे तो असणार आहे. त्यामुळे जे कोणी थोड्या दिवसांपासून सरळ सेवेचा अभ्यास करत आहे त्यांना देखील हे तो एक बेनिफिट जो आहे तो इथे होऊ शकतो. त्यानंतर आणखी एक ॲड आहे, तर ती एक ॲड आपण डिस्कस करूया. त्यानंतर ठाणे महानगरपालिकेची एक जी ती ॲड आलेली आहे. तुम्हाला माहीत नाही व्हिडिओमध्ये ही PDF clear दिसते की नाही, कारण ती PDFच ॲक्च्युली ब्लर आहे, म्हणजे व्हिडिओ रेकॉर्ड करताना वगैरे नाही, ती PDF जशी आलेली तशी ती ब्लरच आहे, त्यामुळे तुम्हाला दिसतंय की नाही माहीत नाही. परंतु इथे जे ते तुम्ही बघू शकतात की बऱ्याच साऱ्या पोस्टसाठी जवळजवळ इथे 56 ते 57 संवर्गांसाठी, सॉरी 65 संवर्गांसाठी 1763 जागांची जी ती भरती आलेली आहे. आता हा आकडा जो आहे तो बराच मोठा वाटतोय की 1700 जागांची जी ती भरती आलेली आहे, परंतु यात प्रॉब्लेम हा आहे की खूप साऱ्या पोस्ट ज्या आहेत त्या टेक्निकलच्या आहेत, जे नॉन टेक्निकल बॅकग्राऊंडला बिलॉंग करतायत असे खूप कमी लोकं जे आहेत ते तिथे अप्लाय करू शकतात. जसं या 1700मध्ये नर्सिंग ज्यांचं झालेलं आहे, ANM GNM त्यांच्यासाठी ज्या आहेत त्या बऱ्याच जागा आलेल्या आहेत. त्यानंतर अशा टेक्निकलच्या पोस्ट खूप आहे, जसं फिजिओथेरपी झालं, जिथे तुम्हाला ते त्या त्या फील्डशी रिलेटेड टेक्निकलचं नॉलेज असणं जे ते तुम्हाला गरजेचं आहे. त्यामुळं ही ॲड जरी मोठी दिसत असली तरी पण इथे जे ते खूप कमी लोकं जे ते अप्लाय करू शकतात, परंतु ज्या लोकांचं टेक्निकल वगैरे पण झालेलं आहे त्यांच्यासाठी हा एक चांगला चान्स जो आहे तो असू शकतो. तुम्ही जर ही PDF जी ती पूर्ण वाचली तर 2-4च तुम्हाला अशा पोस्ट भेटतील ज्यामध्ये तुम्हाला नॉन टेक्निकल म्हणजे तुमचं फक्त ग्रॅज्युएशन झालं आहे तर तुम्ही अप्लाय करू शकतात. आता यामध्ये मल्टीपर्पज हेल्थ वर्करची एक पोस्ट आलेली आहे, तिथे तुम्ही अप्लाय करू शकतात नॉन टेकमधून पण, पण जागा ज्या आहेत त्या खूप कमी आहे, 33 जागा आहे. हीच सेम पोस्ट जी आहे ती मुलं म्हणत होती की नवी मुंबईला आलेली होती, परंतु इथे जे आहे ते फरक आहे. हा मल्टीपर्पज वर्कर आहे आणि जो नवी मुंबईला आलेला होता तो मल्टीपर्पज हेल्थ वर्करची पोस्ट होती. ही जी पोस्ट आहे ही थोडीशी वेगळी आहे, परंतु यामध्ये ज्यांचं प्लेन ग्रॅज्युएशन झालं आहे ते जे ते अप्लाय करू शकतात. त्यानंतर लायब्ररी असिस्टंटसाठी तुम्हाला लायब्ररीशी रिलेटेड जो 1 वर्षाचा डिप्लोमा आहे तो असणं गरजेचं आहे. त्यानंतर फार्मसीवाल्यांसाठी देखील हा एक चांगला चान्स असू शकतो. तर ज्यांना कुणाला ठाणे महानगरपालिकेमध्ये त्यांची टेक्निकल डिग्री वगैरे झाली आहे ते लोक फॉर्म भरू शकतात. ज्यांची नाही झाली, ज्यांचं प्लेन ग्रॅज्युएशन झालं आहे त्यांनी सध्या GMC Mumbai किंवा GMC पुणेमध्ये जे आहे ते तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर ज्या वेगवेगळ्या आणखी भरती आलेल्या असतील त्यांचं अपडेट जे मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. जसं ठाण्याची आणखी कुठली तरी एक ॲड आली आहे, आजच आली आहे ती. आणि त्यानंतर आणखी एक LICची ॲड आहे, ती देखील मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. त्या ॲडशी रिलेटेड अपडेट जे ते मी 1-2 दिवसात जे ते टाकण्याचा प्रयत्न करेल. ज्यांना कुणाला GMCचे फॉर्म भरायचे आहेत त्यांनी GMCच्या एकदा क्वेश्चन पेपर जे ते ग्रुपमधून जे ते बघू शकतात. टेलिग्राम ग्रुपची लिंक जी असेल ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आणि thank you.